वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आहे तो म्हणजे बाप्पाचा चौथा दिवस आणि आज आपल्या घरी असणार आहे तो म्हणजे जागरण. आपली सर्व पोरं असतात ना, ते एक एक करून प्रत्येकाच्या घरी एक एक नाईटला जागरण करतात बाप्पाजवळ. सो काल आपण लाल्याच्या घरी जागरण केलं आणि आज माझी बारी आहे. म्हणजे आपल्या बाप्पाजवळ आपण रात्रभर मस्तपैकी भजन गाणी बोलून जागरण करणार आहोत. आणि या जागरणामध्ये काय काय मजा मस्ती असते ना, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटेल. तर आता वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे साडेसात. आता सगळ्यात आधी जाऊ बाबल्यांच्या घरी आरतीला बोलवलंय, त्यांच्या घरची आरती आपण घेऊ आणि त्याच्यानंतर घरी येऊ. पोरांना खायला वगैरे आपण बनवलंय आज. तर स्पेशली ते म्हणजे आज बनवली ते म्हणजे आपण पाणीपुरी. त्यासाठी पाणीपुरीचे पुऱ्या आहेत ना, ते आपल्याला तलायचे आहेत आता. तर चला आरती घेऊन येतो, त्याच्यानंतर तुम्हाला बाकीची तयारी पण दाखवतो. आणि काय मजा मस्ती असणार आहे ना ती व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आता व्हिडिओ स्किप नका करता, व्हिडिओ पूर्ण बघा. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आलोय ते म्हणजे बाबल्याच्या घरी आणि हा बाबल्यांचा गणपती शेषनाग. आणि बाबल्यान डेकोरेशन बघा कसला भारी केला. आणि आपली सगळी पोरं पण जमलीत ती म्हणजे आरती घ्यायला. आणि आपला बेस्ट आजचा सिंगर, सिंगर काय भट काय सिंगर, आणि आपला दुसरा singer Ajit Patil, man from Korlai.
सिंगर पियानिस्ट. लावतो लावतो.
चला आरतीला सुरुवात करूया.
कोरलई गावाचा प्रिन्स विनायक दादा सोडेकर यांचं आगमन झाले.
घे घे घे.
प्रथमेश सोडेकर त्यांचे वाजवा टाळी.
बोलशील काय तुम्ही? बोलू का तू बोलशील?
चला गणपती बाप्पा.
मोरया!
कना कनात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू.
देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा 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 देवा. तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं. नभ धरती दिशा नाहून वार, सुख अंगण आनंद आलं.
अर्धी पोरा घरा पोचली आणि सगळे इन्स्ट्रुमेंट त्यांनी ते कनेक्ट करायची सुरुवात झाली ते का. वा वा. आणि किचन मध्ये तयारी चालली ती म्हणजे पाणीपुरीची. करिश्मा, तयारी झाली का नाही? पोरं आईली सगळी. आणि येते का करिश्मा तयारीला लागली. आता पाणीपुरी तल्याला घेतले नाही का त्याच्यानंतर परत येऊ किचन मध्ये आपण. आपली सगळी पोरं आलेली आहेत आणि आजचे आपले दोन बुवा तीन, रवी दादा आणि अजित पाटील. अजित पाटील, आजच्या भजनाबद्दल काहीतरी दोन शब्द सांगा. आज कोणत्या प्रकारचे आपल्याला गाणे ऐकायला भेटणार आहेत?
सगळी देवांचीच गाणी असतील आणि थोडीशी अशी गोल्डन टाईप गाणी असतील बस.
रवी दादा, कसा असणार आजचा कार्यक्रम?
गणपती बाप्पा मोरया. आजचा कार्यक्रम सर्वांनी जर परफॉर्मन्स दिला तर कार्यक्रम खूप चांगला होईल.
नक्की नक्की. तशा आपल्या सोबत आणखीन कलाकार आहेत. आपला मित्र, नाव सांग मित्रा.
गौरव सुनेकर.
गौरव चुनेकर आणि वंश चुनेकर दिसते या बाजूला. हे बघ कोण आहे आहे आणि मेन कलाकार आहे आपला कॅशू मास्टर.
यो काय सिंगर आहे.
काय आहे परम मित्र, ऑलराऊंडर आपल्या ग्रुप मधले. चला आता सुरुवात करूया आपल्या भजनाला. वा.
घे ना, बरोबर आहे.
म्हणजे साईला भेटाया तुम्ही येता का? निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
एक दोन तीन स्टार्ट.
एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची, एकविराई तुझी पालुकी गो पालुकी चंदनाची, एकविरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. एकविरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. हादरली धरणी थरथरले आसमान, हादरली धरणी थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणाली मोचा लागून बाण, लक्ष्मणाली मोचा लागून बाण, लक्ष्मणाली मोचा लागून बाण, लक्ष्मणाली मोचा लागून बाण. द्रोणागिरीसाठी राया केले तू दान, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान. तळावर आला घेऊन पंचबाण, तळावर राया घेऊन पंचबाण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी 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 जय बोलो हनुमान की.
गाण्याचं बोल आहेत ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुंदर हे कोकण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या
पुढे राजा राजापूर, पुढे राजा राजापूर. दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजिती लक्ष्मी कशी पूजिती लक्ष वेदिती शक्ती दुरानातून, हो शक्ती दुरानातून. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. हे देवाची कृपा मावर, हे देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतय समिंदर. हे देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतय समिंदर. हे देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. हे देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. हे देवाची कृपा मावर, कोल्यांना पोचतय समिंदर. देवान दिलन आम्हाला कौल, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. देवान दिलन आम्हाला कौल, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. देवान दिलन आम्हाला कौल, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. देवान दिलन आम्हाला कौल, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. अरे ऐसी आमची शेती पर, ऐसी आमची शेती पर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
चला दोन तास झालेत आणि आपल्या भजनी मंडळीसाठी ना मस्तपैकी कोरा चहा होतोय आणि त्याच्यासोबत मस्तपैकी पापडी आणि त्याचबरोबर आपला रगडा पण तयार झालाय. आणि थोड्या वेळानंतर आपण पाणीपुरीचा बेत करणार आहोत.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोली आलो काना गो, आगरी आलो काना. पावली कोली आलो काना गो, आगरी आलो काना. आई माझी एक गोरी एक गोरी गो, आई माझी एक गोरी एक गोरी. आई तुझी लोणावळ्याची वाटू गो, आई तुझी लोणावळ्याची वाटू.
पाण्याला जाते
चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, अरे खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. थोडे खोबरे तुला खायला देते, थोडे खोबरे तुला खायला देते, थोडे खोबरे तुला खायला देते, थोडे खोबरे तुला मी खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
जाते अरे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
गणपतीच्या सणाला बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
गौरी गोऱ्याची उभी आई मंगले
बोला हो जय बोला.
Vinayak Sodekar यांच्या इथे आपण आज गणपती निमित्त भजन आयोजित केलेलं आहे. ते आता संपूर्ण संपन्न झालेलं आहे. तर आता त्याबद्दल विनायक सोडेकरांनी आपल्यासाठी पाणीपुरीचा बेत आणलेला आहे. आता आपण भेटेल भेटेल दोन दोन पुरी भेटतील. आता विनायकला आपण विचारून घेऊ त्यांना कसं वाटलं.
येथे जमलेल्या माझ्या तमाम मित्रमंडळांनो, तुम्ही गणपती बाप्पाच्या चौथ्या दिवशी आमच्या घरात येऊन जी शोभा वाढवली त्याबद्दल किती पण शब्द व्यक्त केले तरी ते कमी पडतील. जशी तुम्ही आजच्या दिवसासाठी साथ दिली तशीच पुढे पण येणाऱ्या काही वर्षांसाठी तुमची साथ असेल अशी मी इच्छा बाळगतो. आणि आजचं भजन अतिशय उत्कृष्ट झालं, त्याच्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे डाटो घेता डाटो.
आणि आपलं भजन समाप्त झालंय आणि सगळी मित्रमंडळी आता बसली ती म्हणजे पाणीपुरी खायला बसली इथे का. आणि अनिकेतला बर्गर पाहिजे, मग वडा आहे अनिकेतसाठी एक प्लेट वडापाव.
जागरणाला जागरणाला आलेल्या मंडळींची आता कामं झाली. आता जे आता ज्या घरांची माणसांची कामं असतात ना रिअल, ती तुम्हाला दाखवत आहे. या या ढाण्या वाघाने विकासाला आणली गती.
किंग मेकर आहेत किती न त्यांना विनायक दादाची भीती.
विनायक दादाला त्यांची भीती नाही, बायकोची भीती. विनायक कसं वाटते?
किंग मेकर आहेत किती न विनायक दादाला करिश्मा वहिनीची भीती.